आज मी तुम्हाला सर्वांना एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे माझ्या चॅनलवर, जिचे नाव आहे टोमॅटोचा सार. अतिशय सुंदर आणि चविष्ट गरम गरम सार तुम्ही सर्व करू शकता भाताबरोबर. सो हा सार आपण आज करायला घेऊया. यासाठी मी टोमॅटो उकडायला टाकली, चार टोमॅटो घेतले मी इथे आणि काही मसाला बारीक करून घेते आहे. त्यामध्ये धने, चार पाच मिरे, जिरं आणि लाल मिरची बारीक करून घेतली. त्यानंतर खोबरं घालून पुन्हा बारीक केलं, ओलं खोबरं घेतलं मी इथे आणि हा टोमॅटो पण छान आपले मऊ शिजवून घेतले. आता हे मी थंड करायला काढून घेते आहे प्लेटमध्ये छान असं. त्यानंतर याची जमेल तेवढी मी साली काढून घेतली आहे, गरम गरम असं साली काढून घेतल्या टोमॅटोच्या. आता हे थंड करून घ्यायचं छान. थंड झाल्यावर आपण जे खोबऱ्याचं बारीक केलेलं वाटण होतं त्यामध्येच हा थंड केलेला टोमॅटो जो आहे शिजवलेला तो घालून घ्यायचा. टोमॅटो घालून छान असं बारीक एकदम बारीक करायचं, हे ग्रेव्ही छान करून घ्यायची. अगदी छान असं बारीक झालं पाहिजे आपलं हे बॅटर मिश्रण. अशा रीतीने आपण हे छान बघू शकता तुम्ही कसं बारीक झालं आहे आपलं हे टोमॅटोचं. आता इथे एकीकडे मी फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी सर्वप्रथम मी तेल घेतले. तेलात चार ते पाच मेथ्या घालायच्या. मेथ्या घालून झाल्यावर जिरं आणि गरम लसूण घालायचा. लसूण मी फोडणीत घातला कारण कच्चा लसूण वेगळाच वास येतो सारला, त्यामुळे मी इथे फोडणीत यूज केलं. आणि कढीपत्ता फोडणीमध्येच मी इथे कोथिंबीर घालणार आहे, जेणेकरून कोथिंबीर पण त्यात फोडणीमध्ये तळल्यामुळे छान लागतं, एक वेगळा फ्लेवर येतो को कोथिंबीरचा. अशी ही खमंग अशी ही फोडणीमध्ये मी आता सारची जी ग्रेव्ही बनवली होती टॅमॅटोची ती त्यामध्ये घालून घेते. सारची ग्रेव्ही घालून झाल्यावर त्यात लाल तिखट घालायचं, हळद घालायची थोडीशी आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. टॅमॅटोचं जे ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित तेल सुटूसतर शिजू द्यायची छान. त्यानंतर यामध्ये आपण इथे गरम पाणी घातले. पाणी घालून झाल्यावर इथे मी चिंचेचा कोळ घालतीये थोडासा आणि आवडीनुसार गूळ घालायचा, किती गोड हवंय त्यानुसार गूळ घालायचा. आपल्या सारला छान आंबट गोड अशी छान टेस्ट येते, त्यामुळे सो छान शिजू द्यायचं हे छान सार आणि नंतर लास्टला कोथिंबीर घालून सर्व करायचं हे गरम गरम टॅमॅटोचे सार. वाफाळलेल्या भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता छान असा, किंवा मग नुसतं जरी पिलं तरी खूप छान लागतो हा सूप, सूपसारखं. सो करून बघा तुम्ही हा नक्की टॅमॅटोचा सार या पद्धतीने, नक्की आवडणार तुम्हाला. रेसिपी लास्टपासून बघितल्यापर्यंत धन्यवाद.